ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग 5 या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रास्ताविक. सद्गुरूंच्या सान्निध्यात या मालिकेत गेल्या वर्षभरात 4 भाग प्रसिद्ध झाले आणि आता हा 5वा भाग साधकांच्या वाचकांच्या हाती देताना अत्यंत आनंद होत आहे. 1 ऑक्टोबर 2001 रोजी यातील पहिला भाग प्रसिद्ध झाला. त्यावेळेस या मालिकेत वर्षाच्या आत 5 पुष्प प्रसिद्ध होतील असं वाटलं नव्हतं, पण सद्गुरुकृपा, साधक वाचकांचा उदंड प्रतिसाद आणि लेखिकेला मिळालेली प्रकृतीची साथ, त्यामुळे द्रुतगतीनं हे कार्य घडून आलं. या मालिकेच्या पहिल्या भागात सन 1973 पासूनच्या सद्गुरू सान्निध्यातील आठवणी, संवाद, प्रश्नोत्तरं, प्रसंग या निमित्तानं जीवनाच्या व विशेषतः साधकांना मार्गदर्शनाच्या दृष्टीनं सद्गुरुमुखातून आलेले मौलिक विचार देण्यात आले. डॉक्टर सुषमाताई वाटवे यांनी बुद्धीच्या कसोटीवर घासून अत्यंत चिकित्सकपणे, पण आपल्याला तसं व्हायचंय या जिद्दीनं परमपूजनीय स्वामी माधवनाथ यांना प्रसंगाप्रसंगानं हजारो प्रश्न विचारले आणि तो संवाद जसाच्या तसा टेप रेकॉर्डरवर टिपून घेतला. स्वामींनाही त्याची इतकी सवय झालेली होती की टेप रेकॉर्डर चालू आहे ना असं ते विचारित असत. त्या दृष्टीनं 1973 ते 1996 या 2 तपांच्या काळातील ही डॉक्टर सुषमाताईंची, एका साधिकेची सद्गुरूंच्या सान्निध्यातील पारमार्थिक वाटचाल झालेली आहे. या मालिकेच्या चौथ्या भागापर्यंत 1988 सालापर्यंतच्या काळातील प्रश्नोत्तरं, संवाद विशेष करून आलेला आहे. आता या पुष्प पाचव्यामध्ये तिथपासून पुढे 1996 सालापर्यंत म्हणजे स्वामीजींनी देह ठेवेपर्यंतचा भाग आलेला आहे आणि पुढे 2002पर्यंत जे कार्य सुषमाताई आणि त्यांचे सहकारी यांच्या हातून घडलं त्याचा संक्षिप्त परिचय दिलेला आहे. एक प्रकारे ही पुष्पमाला पूर्णत्वास गेलेली आहे. एका साधिकेची ही पारमार्थिक वाटचाल सर्व अंगानं संपन्न झालेली आहे. याही भागाचं वाचकांकडून पूर्वीप्रमाणे स्वागत होईल असा विश्वास वाटतो. या ग्रंथ प्रकाशनासाठी अनेकांचं सहकार्य लाभलं, त्या सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशन.
हे होतं प्रास्ताविक. आता ऐकूया लेखिकेचं मनोगत. सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवं आज पूर्ण करून वाचकांच्या हाती देताना मला अत्यंत आनंद होत आहे. या ग्रंथानं साधिकेची पारमार्थिक वाटचाल ही ग्रंथमाला इथं संपूर्ण होत आहे. पूजनीय स्वामी माधवनाथ आणि सुषमाताई यांच्यातील संवादाचा बराच भाग असून कॅसेट आणि लेखन या स्वरूपात माझ्या संग्रही आहे. तोही वाचकांना, विशेषतः साधकांना साधनेच्या मार्गावर मार्गदर्शन करणारा आहे. आजपर्यंत या ग्रंथमालेचे 4 भाग प्रकाशित झाले. ते वाचकांना अतिशय आवडले. या ग्रंथामुळे स्वामी माधवनाथ आम्हाला जास्त कळत आहेत असं स्वामीजींची अनुगृहीत आणि नित्य श्रवणाला येणारी मंडळी अगदी अंतःकरणपूर्वक भावपूर्ण उद्गार काढतात आणि यापुढेही स्वामीजींचे विचार ग्रंथरूपानं आपल्याला मिळावेत अशी तीव्र इच्छा प्रकट करतात आणि त्यासाठी आर्थिक सहकार्यही देऊ इच्छितात. झालेल्या कार्याबद्दल ते मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतात. तथापि हे सर्व स्वामीजींनी माझ्या देहाकडून करवून घेतलेलं असल्यामुळे त्यांची भावपुष्पांजली मी स्वामीजींच्याच पुण्यपावन चरणी अर्पण करते. स्वामीजींचं पारमार्थिक विचारधन परमार्थप्रेमी वाचकांपर्यंत ग्रंथरूपानं पोहोचवण्याचं सत्कार्य गेली काही वर्ष या माझ्या देहाकडून घडलं, हे या जीवाचं परमभाग्य आहे. या लेखनाद्वारे अखंड सोहमचं अनुसंधान राखण्यास मला मदत झाली. आता माझा देह बराच थकला आहे. जीवस्वरूपात विश्रांती मिळावी अशी इच्छा करीत आहे. तेव्हा यापुढे ग्रंथलेखन कितपत घडेल हे सांगता येत नाही. स्वामीजी मला म्हणत, तुम्ही हे लेखन कॅसेट सांभाळून ठेवा, तुम्हास होईल तेवढं तुम्ही करा, नाहीतर काही वर्षांनी कुणी अधिकारी व्यक्ती येऊन हे लेखन कार्य करेल. हे त्यांचे शब्द माझ्या अंतःकरणात कोरलेले आहेत. तेव्हा भविष्याची चिंता न करता आणि जे माझ्याकडून कार्य झालं त्याचंही चिंतन न करता चालू क्षणात आनंदानं जगण्याचा मी प्रयत्न करीत आहे. स्वामीजींनी मला दिलेल्या आश्वासनानुसार त्यांनी मला मुक्कामापर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. अहं ब्रह्मास्मी, मी तोच आहे, या सोहम बोधानं जीव कृतार्थ होतो, मुक्त होतो. सर्वं खलु इदं ब्रह्म या बोधावर जाणारा एखादाच महात्मा असतो असं भगवद्गीता सांगते. हा परमार्थ मार्ग कधी संपला, मी पूर्ण झालो असं म्हणता येत नाही. जेथ मार्गीचा कापडी महेशू अजुनी असं प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तेव्हा माझ्यासारख्या अल्पज्ञ जीवानं मी झालो असं कसं म्हणावं? तथापि जिथं माझ्या सद्गुरूंनी मला नेऊन ठेवलं आहे तिथं मी तृप्त आहे, आनंदी, समाधानी आहे. ही सर्व भगवंताची आणि सद्गुरूंची कृपा आहे. हे लेखिकेनं मनोगत लिहिलं होतं 15 नोव्हेंबर 2002 कार्तिकी एकादशी या दिवशी. सुषमाताईंचं हे मनोगत आपण ऐकलं. उद्यापासून सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकू शकाल. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.